उपरा कोण हे विधानसभा निवडणुकीत कोरेगावची जनताच ठरवेल आमदार महेश शिंदे यांचा मी पराभव करणार आमदार शशिकांत शिंदे पत्रकार परिषदेत केली जोरदार टीका मी गावचा रहिवासी असून रीतसर माझे नाव मतदार यादीत आहे त्यामुळे कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून दोन वेळा निवडणूक लढवून विजयी झालो आहे सर्वसामान्य जनतेच्या पाठबळावरच माझी वाटचाल सुरू असून मी काही उपरा नाही याउलट तुम्ही उपरे आहात ब्राझीलला जाऊन तुम्ही बसला होता ज्यांच्या जीवावर तुम्ही राजकारणात श्रीगणेशा केला त्यांच्याच विरोधात काम करण्याची तुमची पद्धत आहे सामान्य जनतेला माहिती आहे उपरा कोण त्यामुळे आमदार महेश शिंदे ज्याप्रमाणे बेताल वक्तव्य करत आहेत ते अत्यंत चुकीचे आहे सर्वसामान्य जनतेमध्ये गैरसमज पसरवून निवडणुकीत विजय मिळवण्याचा त्यांचा कुटील डाव आहे मात्र त्यांनी कितीही कितीही प्रयत्न केले किती वापरले तरी या निवडणुकीत त्यांचा एकशे वीस टक्के मी पराभव करणार आहे याबद्दल कोणतीही शंका नाही केवळ कोरेगावात नव्हे तर संपूर्ण राज्यात महाविकास आघाडी सत्तांतर घडवेल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केला लासुर्णी येथील निवासस्थानी मंगळवारी दुपारी दीड वाजता पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आमदार महेश शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली राजकारणामध्ये मर्यादा पाळाव्या लागतात गेली पस्तीस वर्ष सातारा जिल्ह्याच्या राजकारणात नेतृत्व करत असताना मी या मर्यादा पाळल्या आहेत मात्र अपघाताने आमदार झालेल्या महेश शिंदे यांना मात्र काही मर्यादा उरल्या नाहीत ते वाटेल तसे आणि मनाला येईल तसे बोलत सुटले आहेत विद्यमान आमदार महेश शिंदे यांनी काल पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी पूर्णपणाने चुकीचं आणि खोटं बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे खरं म्हटलं तर आजपर्यंतच्या इतिहासामध्ये पस्तीस वर्षाच्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये किंवा सातारा जिल्ह्यातल्या निवडणुकी प्रक्रियेमध्ये एखाद्या मतदानावर हरकत घेण्याचा कुठेही प्रयत्न झालेला आपण पाहिलेला नाही अख्ख्या जिल्ह्यामध्ये फक्त कोरेगाव मतदारसंघामध्येच भाजपची स्ट्रॅटर्जी कशी आली याचा खरं म्हटलं तर विचार करावा लागेल भाजपची स्ट्रॅटर्जी लोकसभेच्या निवडणुकीला ज्या पद्धतीने होती ज्या निवडणुकीला भाजपने मुंबई किंवा इतर महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून माहितीच्या माध्यमातून अनेक नावं उघडण्याचा एक निर्णय घेतला गेला आणि या निर्णयाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या विरोधातल्या असलेल्या लोकांची नावं गाळायचं या शेवटच्या क्षणाला त्या नावावर हरकती घ्यायच्या आणि त्या नावाची हरकती घेतल्यानंतर प्रशासनावर प्रचंड दबाव आणून ह्या नावाच्या हिरिंग घेतल्यानंतर त्या रद्द करायचा अशा प्रकारचा त्यांचा निर्णय होता साधारणतः अठ्ठावीस हजार आम्हाला मिळाल्या माहितीप्रमाणे अठ्ठावीस हजारच्या वरती या नावावर त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायचं हरकती घ्यायचा अशा प्रकारचा त्यांचा एक प्लान होता आणि तो प्लॅन आम्हाला कळल्यानंतर आम्ही सगळेजण जागृत झालो आणि या संदर्भामध्ये उठाव झाल्यामुळेच हा रडीचा डाव त्यांचा उघडा पडला निवडणुकीला निवडून येत नाही चित्र आल्यानंतर लोकसभेला सुद्धा जे मतदान पडलं ते मतदान उदयनराजेंच्या असलेल्या सातारा तालुक्यातील उदयनराजे शिवनराजे आणि ह्यांच्या असलेल्या मताधिक्यावर ते मतदान पडलं इतक्या कोट्यावधी हो रुपयाची कामं केलेल्याची बोलतापा केल्यानंतर सुद्धा मतदान मिळालं नाही म्हणून अस्वस्थ झालेले हे महाशय या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या कुटनित्या करून निवडणूक जिंकण्याची रणनीती आखत होते गेल्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने प्रशासनाच्या अगदी ग्रामसेवकापासून ते तलाठी सर्कलपासून मोठ्या अधिकारी कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांपासून अनेक लोकांवर त्यांनी ज्या पद्धतीने हरकती घेतलेल्या आहेत ज्या पद्धतीने ऑब्जेक्शन घेतलेले आहेत ज्या पद्धतीने त्यांच्यावर दबाव टाकला जातो त्या पद्धतीचाच उपयोग ह्या निवडणुकीला करण्यात येणार होता त्यांनी आरोप केलेले आहेत त्या आरोपामध्ये कुठल्याही प्रकार तथ्य नाही पण त्या अंगावर आलेलं कळल्यानंतर त्यांनी या संदर्भामध्ये स्वतःची बाजू सावरण्याचा प्रयत्न केलेला दुर्दैव आहे त्यांनी काढलेली नावं जी होती अगदी मी काही उदाहरणं देतो श्रीमंत दाजुळण्यापासून त्यांचं अख्खं कुटुंब असेल अनेक सरपंच अनेक लोकांना त्यांनी रद्द करण्याचा निर्णय घेतला जे आणि ते फ्री प्लॅनिंग करून केलेलं आहे ते काही एका दिवसात झालेलं नाही त्यांनी प्री प्लॅनिंग करून त्या पद्धतीने जे यंत्रणा गेल्या दोन महिन्यापासून निवडणुकीच्या अगोदरपासून त्यांनी त्याप्रमाणे ही यंत्रणा कामाला लावली होती आणि त्याच्या पद्धतीचं प्लॅनिंग करून त्यांनी केल्यानंतर फक्त आठ हजार सातशेपर्यंत मर्यादित राहिलं उठावजा झाला नसता तर पंचवीस ते सत्तावीस हजार मताची यादी त्यांनी तयार केली होती आणि ती यादी करताना एक व्यवस्थित प्लॅनिंगने केली होती साताऱ्यातल्या एका दोन सेतूमधून हा प्लान केला गेला आणि तो करत असताना जो कोण आहे तो कोणाचा कार्यकर्ता आहे आणि मग तो फरार का झाला त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झाल्यानंतर तो फरार का झाला त्यांनी परत मग लगेच अर्ज का दिला ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांनी अर्ज दिला की माझे यामध्ये काही आरोप केलेले आहेत ते मी मागं घेतो आणि त्याच्या हरकती मागं घेतो आणि दुसऱ्या हरकती ज्या आहेत त्या माझ्या त्या पद्धतीने ग्राह्य धरण्यात याव्या आणि ती संख्या त्यांनी कमी का केली आणि मग जेव्हा हरकत घेतल्यानंतर आठ हजार सातशेनंतर संख्या का वाढली नाही आम्ही नंतर त्याच पद्धतीने काळजी म्हणून आम्ही कोणाचं नाव रद्द करायची भूमिका घेतलेली नाही पण सध्याच्या सरकारचं केंद्र राज्यात लोकशाहीचाच दिवसा रवळा खून करण्याची जी पद्धत आहे ती काळजी म्हणून आम्ही तशाच प्रकारच्या हरकती घेतलेल्या असतील त्या हरकतीमध्ये कोणाचं नाव रद्द व्हावं आमच्या हेतू नये पण नियमाचा निकष सगळ्यांना जर सारखा लावायचा झाला तर तो याही पद्धतीने लागला पाहिजे अशा प्रकारची आमची प्रांजळ भूमिका होती तुमच्या दम असेल तर तुम्ही निवडणुकीला लोकशाहीच्या माध्यमातून समोर गर जाणं गरजेचं आहे पण तुम्ही घाबरलेला आहात त्यामुळे तुम्ही उपरा वगैरे हे ते सगळी विश्लेषण वापरताय मी तीस पस्तीस वर्षे सातारा जिल्ह्यामध्ये नेतृत्व करतो त्यावेळेला तुम्ही ब्राझीलला होता उलट तुम्हीच उपडे होता इथे आल्यानंतर संधी मिळाली ती पण संधी मिळाल्यानंतर तुमच्या रक्तात कधी बेमानी कायम आहे गद्दारी कायम आहे ज्यांच्याकडून संधी मिळाली त्याच पक्षाला तुम्ही धोका दिला आपण पक्षाची निष्ठा मला सांगू नका आपण एका पक्षात आपली सौभाग्य होती दुसऱ्या पक्षामध्ये आणि मग तुम्ही माझ्या कुटुंबाचा विषय घेता कारण म्हणतात राजकारणात कुटुंबात कधी जावं नाही पण तो मी कुटुंबाचा विषय घेतला माझ्या घरातली मंडळी माझ्या घरातली मुलं ही काय राजकारणामध्ये उभी राहणार का नाही राहणार उपरा आहे मग त्यांना लोकांना कळलं दोन हजार एकोणीसला तुम्ही अपघाताने आला ते पण जिल्ह्याच्या राजकारणातल्या लोकांनी जर थोडंसं पडद्याच्या मारून हालचाली केल्या नसत्या तर तुमचा राजकीय जन्मसुद्धा झाला नसता परंतु अपघाताने आलेली सत्ता तुम्हाला टिकवता येत नाही डोक्यात गर्व आणि हवा गेली आणि जे काही तुम्ही प्रवेश रोज घेताय तुम्हाला ते लकलाब आहेत मला पण बरं आहे की जे आहेत ते जात आहेत त्यांना जायचं असेल काही लोक जबरदस्ती घेतले आहेत काही लोकांच्या चौकशा लावल्या आहेत काही लोकांचा अधिकार वापरलाय मी आताही सांगितलं ही आचारसंहिता पुरतच राहणार आहे मग मला तुम्ही सांगा तुमची स बहीण तुमची सहभागी होती तुम्ही तिघं चौघं फिरतायत तुम्ही काही वारसा हक्क लावत नाही का तुम्ही लगेच तिथं त्या ठिकाणी हे करणार नाही तुमचा मग तुमची लोक प्रचाराला फिरतात ते वारसने नाही आणि आमची फिरलं की वारसेने येतात खोटं किती बोलावं आणि उपरा उपरा करून तुम्ही आता सांगूती मिळवण्याचा प्रयत्न करण्याचा कृपा करू नका लोकांना कळून आलेलं आहे की कोण कशा पद्धतीने राजकारणामध्ये वावरतोय म्हणून आणि मी इथे आहे हे सिद्ध झालेलं आहे माझे मतदार नाव यादी नोंद वगैरे सगळी लासवण्यात झालेले असल्यामुळे तुम्ही उपरा बनवून उगीच लोकांचं मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करू नका त्यात तुम्हाला यश येणार नाही शंभर टक्के तुम्ही किती प्रयत्न केला तर या निवडणुकीला पडणार हे मी काळ्या दगडावरची म्हणून तुम्हाला ठामपणाने सांगतो ज्या दिवशी आचारसंहिता लागेल त्या दिवशी फार मोठ्या प्रमाणात उठा होईल कंस म्हणून तुम्ही म्हणाला आज कृष्णा जन्माष्टमी आहे कंसाचा वध वाईट विचाराचा वध हा कृष्णाने केला होता आणि आज ती पत्रकार परिषदेने सांगतो तुमच्या कंसरू विचाराला पूर्णपणे गाडण्याचा प्रयत्न मी माझे सहकारी आणि त्याचबरोबर महाविकास आघाडी करेल आणि त्याच्याबरोबरच तुम्ही त्या ठिकाणी जे काही नियोजन चालवलेलं आहे त्याच्याबद्दलमध्ये निश्चितपणाने त्या ठिकाणी आपल्यावर कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये आपण सांगतोय मुस्लिम समाजाला मुद्दा सांगण्यात येतं आहे तुम्ही पाचशे एक्क्याऐंशी नावं मुस्लिम समाजाची कोरेगाव कौशलाशी को ओळखत होता वगळत होता पण त्या हरकत आल्यानंतर ते थांबल्या तुम्हाला जर भीती नाही मागासवर्गीयांची भीती नाही बौद्ध समाजाची भीती नाही मुस्लिम समाजाची भीती नाही इतर समाजाची भीती नाही मग तुम्ही एक खोटी रडीची डाव कशाला करताय मग लोकांना कशाला सांगता आम्ही करत नाही म्हणून तुम्हाला कळलेलं आहे की कोट्यवधी रुपयाची कामं करून आता पैशाने लोकांना गुलाम बनवण्याची जी मानसिकता आहे ना तुमची ती शंभर टक्के यावेळेला लोक उद्ध्वस्त करणार आहे आपली जी पैशांनी मी कोणालाही खरेदी करू शकतो यंत्रणेचा वापर कोण कोणाला मी दाबू शकतो दबाव करू शकतो कोरेगावची जनता ही कोरेगाव मतदारसंघातली जी आता ही स्वाभिमानाने उभे राहते आतापर्यंतच्या निवडून दिलेल्या इतिहासामध्ये बघितल्या अपघाताने झालेला तुमचा हा निवड तुम्ही लोकांना गुलामी करण्याच्या संदर्भात जी भूमिका घेताय पैशाने खरेदी करून ती दाबवून टाकाय आणि तो एखादा विरोधात गेला की सांगतात माझे पैसे दे मी तुला पैसे दिलेले आहेत ते माझे पैसे परत टाक ही जर भूमिका असेल तर ती कितपत योग्य आहे त्यामुळे ते तुम्हाला ते शंभर टक्के त्या ठिकाणी केले आम्ही कुठल्याही परिस्थितीत जावलीतला एकही मतदार आलेला दाखवला तर त्याने दाखवावं उगी खोटं बोलायचं किती खोटं बोलायचं याचं प्रमाण आहे आणि जनता त्याला भोगणार नाही उलट तुम्ही कोरेगाव नगरपंचायतीची निवडणूक केला ही निवडणूक के झाली त्यावेळेला बाहेरचे नगरसेवकांची नोंदी केल्या होत्या बाहेरच्या लोकांच्या नोंदी करूनच त्या ठिकाणी निवडणुका जिंकला होता तेव्हापासून तुमचं हे रणनीती चालूच आहे बाहेरचे दोन्ही गावातले उमेदवार इकडं तिकडं नोंदीत करायचे अन्न त्या निवडणुका जिंकायच्या आणि त्यामुळे आम्ही पण त्यामुळे हरकत घेतलेली आहे ज्या लोक हरकत घेतली त्यांची दोन दोन ठिकाणी नावं आहेत आणि त्या दोन दोन ठिकाणी नावं असल्यामुळेच आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणाने कारवाई करण्याच्या संदर्भाने निकष मग सरकारला लावायचा असेल निवडणूक आयोगाला लावायचा असेल तो निकष सर्वांना समान असावा एवढी त्या हरकतीमध्ये आमची या ठिकाणी अपेक्षा आहे आणि मला वाटतं की त्यांनी किती प्रयत्न करून द्या किती त्यांनी बोलतपा किती लोकांना सांगायचा प्रयत्न केला तरी महेश शिंदेचा पराभव शंभर टक्के आहे महाराष्ट्रामध्ये लोकसभेसारखेच उठाव होणार आहे गद्दारीला जागा नाही हे महाराष्ट्र सिद्ध करेल तुमच्यात हिंमत होती तर मुदतीच्या आतच निवडणूक का घेत नाही आता आम्हाला कळतं की आपण नोव्हेंबरच्या पुढे मुद निवडणूक निघताय कारण तुमचा रिपोर्ट जो आहे तो जनतेचा तुमच्या विरोधातला असल्यामुळे फक्त निवडणूक जाहीर होऊन द्या किती लोक पक्षामधून बाहेर पडतात ते बघा आणि मग पक्षातून बाहेर पडल्यानंतर कदाचित तुम्हाला हे दिसलं तर मागच्यासारखे परत तुम्ही पक्ष बदलण्याचा सुद्धा प्रयत्न करू शकाल पण जनता तुम्हाला शंभर ती जागा दाखवेल हा विश्वास माझा आहे म्हणजे खोटं बोलण्याच्या भानगडीत पडू नका अजून आज आद पत्रकार परिषदेत घेतलेली आहे उद्या अजून घेतो मागे पण सांगितलेलं आहे तुम्ही जनतेच्या पैसे कसे दरोडे टाकताय याचे पुरायासकट आम्ही देणार आहे एक तर प्रचंड भ्रष्टाचार या मतदारसंघामध्ये आपण केलेला आहे प्रचंड भ्रष्टाचार आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप कुठे टाकायचे परंतु तुम्ही इतका भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्या भ्रष्टाचाराचा जो तो तो पोलखोल होईल आणि त्याचबरोबर तुमच्या वागणुकीची पोलखोल होईल तेच पैसे घेऊन लोकांना पैशाचे आमिष दाखवायचे आणि फोडण्याचा प्रयत्न करणे हा पण तुम्ही केलेला आहे आणि राजकारणामध्ये घर फोडणे गाव फोडणं एक गाव फोडणं हे तुमची रणनीती असेल आम्ही ती कधी केलेली नाही लोकांना तो फरक कळलेला आहे आणि स्वाभिमानी लोक काय करू शकतात ते दिसेल महाराष्ट्रातच उठा होणार आहे महाविकास आघाडीची सरकार शंभर टक्के येणार आहे आणि जे गेले त्यांना लगला जे दबावखाली गेले ते परत येतील जे, जे प्रेमाने त्यांच्याकडे स्वकुशन गेले त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत परंतु एक सांगतो नवीन लोकं घेऊ आणि त्याचबरोबर लोकांचा उठा होऊ शंभर टक्के कोरेगाव मतदारसंघामध्ये बदल हा आठळा आहे बदल होईल हा मी ठामपणाने विश्वास करतो